गुड मॉर्निंग विद्यार्थी मित्रांनो. आज आपण जो घटक पाहणार आहोत तो आहे दोन पॉईंट चार भाषा विषयातील काळ हा घटक. व्याकरणामध्ये इंग्लिशला असो मराठीला असो हा घटक सगळीकडे उपयुक्त येतो. ठीक आहे, हा खूप फायदेशीर घटक आहे. तुम्हाला एकदा हा समजला की तो कशावरून ओळखायचा काळ ते कळेल आणि ह्याच्यानंतर तुमच्या लिखाणाला सुद्धा चांगली उत्तम गती येईल. ठीक आहे, समजून घेऊ आपण वाक्यात काळ कशावरनं कळतो ते बघा. क्रियापदावरून क्रिया केव्हा घडली हे कळतं. तुम्ही आधीचे व्हिडिओ बघितले असेल तर तुम्हाला माहितच असेल क्रियापद काय, क्रियावाचक शब्द. मग ती क्रिया कधी घडली हे कळलं की आपल्याला काळाचा बोध होतो. मग आता मराठीमध्ये असे तीन मुख्य काळ आहेत. कोणते काळ आहेत? वर्तमान काळ तुम्हाला माहित असतील, तुम्ही ते आधी सांगू शकता. त्याच्यानंतर भूतकाळ, भूत भूत म्हणजे जे नष्ट झालेलं आहे ते किंवा ते आधी घडून गेलेलं आहे. आणि भविष्य जे पुढे येणार आहे ते भविष्यकाळ. ठीक आहे, म्हणजे अशा प्रकारे. ओके, तीन काळ आहेत, वर्तमान, भूत, भविष्यकाळ मराठीमध्ये. मग आता आपल्याला हे कसं कळेल बघा. मी हसतो. आता मी जर म्हटलो मी हसतो, हसतो म्हणजे मी आता ती क्रिया करतोय. काय करतोय? सध्या. कशी आहे क्रिया? सध्या घडते म्हणजे वर्तमानात आहे. भूतकाळात मी हसलो होतो, आम्ही खूप हसलो होतो. हसलो कोणता आहे? हसलो. घडलेली क्रिया आधीच घडून गेली. कधी घडली हो? आधीच घडली, म्हणजे भूतकाळ जी झालेली आहे. आम्ही नाटकाला गेल्यानंतर खूप हसणार आहोत, हसणार आहोत किंवा मी हसेल, मी हसेन, हसेन जे भविष्यात घडेल ते ते पुढे कुठं घडेल? पुढे येणाऱ्या काळामध्ये. ठीक आहे, मग असा काळ हा पुढे असतो. आणखी उदाहरण आपण पाहू. इथं पॉज करून तुम्ही लिहून घ्या. याच्यामध्ये दुसरं उदाहरण देतो. त्याच्यामध्ये आपल्याला भविष्य वर्तमान काळामधली क्रिया चालू असते, सध्या घडत असते. त्या उलट त्या उलट भूतकाळातली क्रिया आधी घडलेली असते. येतंय लक्षात? ठीक आहे, चला उदाहरण बघू. क्रिया चालू असते तेव्हा क्रियापद वर्तमान काळी असते. जेव्हा क्रिया चालू, सोनू अभ्यास करते, क्रिया कशी आहे? करते, म्हणजे ती चालू आहे.
ओके, पुढे चालू आहे म्हणून ती वर्तमान काळ. भूतकाळ, सोनूने अभ्यास केला. केला म्हणजे काय हो? क्रिया पूर्ण झाली, आधीच पूर्ण झाली, आधीच झालेली आहे, पूर्ण झालेली आहे, म्हणजे बघा पूर्वीच झालेली आहे, तेव्हा क्रियापद भूतकाळ. ठीक आहे, चालू असेल तर वर्तमान काळ. आणि सोनू अभ्यास करेल, करणार आहे, करेल, करेल म्हणजे काय? भविष्यात करेल. सोनू अभ्यास करेल म्हणजे हे पुढे घडणारी क्रिया आहे. ठीक आहे, बघा यापूर्वी पुढे व्हायची असते क्रिया, जेव्हा पुढे व्हायची असते तेव्हा त्याला भविष्यकाळी म्हणतात. काय म्हणतात? आलंय लक्षात? तीनही काळ समजले. वर्तमान काळ, आमची बस चालू आहे, आत्ता चालू आहे. आमची बस कालच पोहोचली, भूतकाळ. आम्ही उद्या बसने पोहोचणार आहोत, आहोत भविष्यकाळ. येते लक्षात? ओके, पॉज करून उदाहरण लिहून घ्या. पुढचं बघू. हसणे या क्रियापदाची तीन काळातील एकवचनी व अनेकवचनी रूपे पहा. बघा आता हसण्यामध्ये एकवचनी आणि अनेकवचनी रूपे. सर्वनाम आपण पाहिलं, मी, मी हसतो, हसतो. मी जर आत्ता हसलो तर मी आत्ता हसतोय, हो हो, मग काय झालं? वर्तमान काळ. मी हसलो, काल मी खूप हसलो, तेच उदाहरण आहे, हसेन भविष्यकाळ. आम्ही हसतो, आता इथं काय झालं? अनेक वचन. इथं एक वचन झालं, इथं अनेक वचन झालं. हसतो, आम्ही हसलो, आम्ही हसू, पुढे आम्ही हसणार आहोत. ठीक आहे. <clears throat> तू एक वचन, तू हसतोस, हसलास, हसशील. तुम्ही अनेक, कसे आहे? अनेक. हसता, तुम्ही हसताय, तुम्ही माझ्यावरती हसताय. ओके, तुम्ही हसलात, तुम्ही त्याच्यावरती हसलात आधी, तुम्ही हसाल, उद्या तुम्ही खूप हसाल, बरोबर? मग असं भविष्यकाळ. ठीक आहे. रमेश, तो हसतो, हसला, हसेल, भविष्य. ती मीना हसते, हसली, हसेल. ते मूल हसते, हसले, हसेल. ते मुले हसतात, अनेक वचन आहे बघा इथं, एक वचन अनेक वचन. हसतात, हसले, हसतील. त्या बाई हसतात, हसल्या, हसतील. ती माणसे हसतात, हसली, हसतील. आले लक्षात?
म्हणजे एकवचनी याच्यामध्ये मी हे सर्वनाम एकवचनी, आम्ही अनेकवचनी, त्याच्यानुसार क्रियापद बदलतं, क्रियापदावरनं काळ ठरतो. सध्या असेल तर वर्तमान काळ, झालेला असेल तर भूतकाळ, घडणार असेल तर भविष्यकाळ. ओके, चलो इथं पॉज करून लिहून घ्या, झूम करून वाचू शकता. सराव संच बघू. पुढील पैकी वर्तमान काळी वाक्याचा पर्यायातले वर्तुळ. वर्तमान काळ चालू. मी पुस्तक वाचतो, आताच वाचतोय ना, वाचले, वर्तमान काळ विचारलाय. मी पुस्तक वाचेन भविष्यात, मी पुस्तक वाचत असेन, नाही नाही. पर्याय क्रमांक एक. पुढीलपैकी भूतकाळी वाक्याचा पर्याय भूतकाळ झालेला. ती धावते, ती धावते, ते तर वर्तमान काळ झाला. ती धावली, क्रिया पूर्ण झाली. कधी झाली? पूर्ण झालेली आहे. कधी झालेली आहे? आधीच. आपल्याला काय सांगितलंय? भूतकाळ. पर्याय क्रमांक दोन. ती धावेल भविष्य, ती धावली असेल अनिश्चित आहे. पर्याय क्रमांक दोन. भविष्यकाळी वाक्याचा पर्याय. रमेश खो खो खेळेल, खेळेल पुढे भविष्य. रमेश खो खो खेळतो वर्तमान. पर्याय सांगितला भविष्य. रमेश खो खो खेळला, खेळला झाला नाही, चुकतंय. रमेश खो खो खेळत होता, भविष्य काळ पाहिजे. रमेश खो खो खेळतो. आले लक्षात? यस. पुढे पॉज करा, लिहून काढा तिन्ही पर्याय, तिन्ही उत्तर. सराव संच बघू. लिहिला काय शोधायचे? पुढे प्रश्न वाचा. पुढील पैकी वर्तमान काळी वाक्याचा पर्याय क्रमांक करा. वर्तमान काळ, चालू काळ. हा? लीला पेढा खाईल, लीला पेढा खाते. बर, लीलाने पेढा खाल्ला, खाईल, खात असेल, नाही. पर्याय क्रमांक दोन. माझ्या आधीही तुम्ही वाचून उत्तर काढू शकता, झूम करू शकता. <clears throat> पुढे राधा चित्र काढते. काय करते हो राधा? आत्ता चित्र काढत आहे. राधा चित्र काढते, राधाने चित्र काढले, राधा चित्र काढेल, राधा चित्र काढले होते, काढते.
पर्याय क्रमांक एक. पुढे, मी खेळलो, मी मी खूप खेळलो, मी खेळेन, मी खेळतो. हा, मी खेळलो आधी झालं, मी खेळतो आणि मी खेळत होतो. बघा बरं उत्तर कोणतं येतंय तुमचं, बघा मी खेळतो. ठीक आहे, पर्याय क्रमांक तीन. श्याम गाणे गातो, श्याम गाणे गाईल. आपल्याला काय शोधायचे? वर्तमान काळ. श्याम गाणे गात असेल, श्यामने गाणे गायले, आधीच श्याम गाणे गातो, क्रिया करतोय, चालू आहे. ओके, पर्याय क्रमांक एक. पुढील पैकी भूतकाळी वाक्यांचा, ठीक आहे, वरती घेतो, हे लिहून काढा, स्क्रीनशॉट घ्या किंवा पॉज करून लिहा. पुढील पैकी वाक्यांच्या पर्याय क्रमांकाची वर्तुळे रंगवा. कोणती? भूतकाळी, भूतकाळी झालेलं. मोर नाचतो वर्तमान काळ, मोर थुई थुई नाचेल भविष्यकाळ, मोर नाचला, मोर नाचला क्रिया झालेली आहे, मोर नाचत असेल. बघा पर्याय क्रमांक कोणता आहे? मोर नाचला. ठीक आहे, तीन नंबरचं उत्तर. ओके, पुढे घेतो. मीना रडत होती, होती, बर, मीना रडत आहे, मीना रडत असेल. आपल्याला काय शोधायचं? भूतकाळ, यापैकी नाही. मीना रडत होती झालेली क्रिया आहे, भूतकाळ, क्रिया झालेली, एक नंबरचा पर्याय. पुढे, मुलांनी खाऊ खाल्ला, मुले खातील, मुले खात असतील, मुले खाणार नाही, भूतकाळ खाल्ला. किती आहे? एक नंबरचा पर्याय. ओके, मी रोज शाळेत जातो. तुम्ही जाता ना रोज शाळेत, तसंच मी रोज शाळेत जातो, शिकवायला जातो, तुम्ही शिकायला जाता, तुम्ही शिकवत असाल घरी आल्यावर. ओके, चलो, मी रोज शाळेत जातो, मग जातो वर्तमान काळ. मी रोज शाळेत जात होतो, मी रोज शाळेत जाईन भविष्यात, जात होतो. हा, मग आता सुट्ट्या असल्यावरती काय म्हणणार तो? मी रोज शाळेत जात होतो. ठीक आहे, जात होतो. आता सुट्ट्या आहेत, मी घरी आहे म्हणून तो म्हणतोय मी जात होतो. पर्याय क्रमांक दोन. पुढचं घेऊ.
आता काय करायचंय? भविष्यकाळी वाक्याचा पर्याय रंगवायचा. भविष्यकाळ पुढचं, ठीक आहे. आई गोष्ट सांगते, आई गोष्ट सांगेल, आईने गोष्ट सांगितली भूतकाळ, हा वर्तमान काळ. आईने गोष्ट सांगितली होती, बर सांगेल भविष्य काळात घडणारी गोष्ट आहे, भविष्य, ठीक आहे, सांगेल पर्याय क्रमांक दोन. ओके, चलो पुढचं वाचा. दुसरा, माझ्या आधी उत्तर काढा. मामा गावाला गेले, भविष्य काळ काढायचा आहे, गेले. मामा गावाला जातील, बर गेले म्हटल्यावर हे झालं भूतकाळ. मामा गावाला जातात, मामा गावाला गेले होते, मग काय झालं भूतकाळात? मामा गावाला जातील, पर्याय क्रमांक दोन. ओके. मी नाटक पाहतो, आता चालू आहे, आपल्याला शोधायचे भविष्य. मी नाटक पाहिले, क्रिया झालेली आहे. मी नाटक पाहत आहे, हो मी नाटक पाहीन, पाहीन, भविष्यकाळ. ठीक आहे. पुढे, मुले रोज धावतात. मुले रोज काय करतात? धावतात. कसे? अहो ही धावतात वर्तमान काळ. मुले जोरात धावले, मुले रोज जोरात धावतील, भविष्यकाळ. मुले धावत होते, नाही. तीन नंबरचा पर्याय, इथं वर्तुळ नाही म्हणून इथं सरळ लिहितो तीन नंबर. ठीक आहे. मुले जोरा जोरात धावतील. ओके, चला पॉज करून लिहून काढा. पुढील प्रश्नात दिलेल्या काळाची योग्य क्रियापद असणारे वर्तुळ रंग. आता इथं दिलंय वर्तमान काळी, योग्य कोणता असेल ते बघा. चालू काळ, वर्तमान काळ. उठतो, उठला, उठेल, उठत असे, उठतो. काय आहे? उठतो. बघा काय पर्याय, उठतो पर्याय क्रमांक एक. ठीक आहे. पुढे भविष्यकाळ, करतो, केला, करेल. हा हे नाही, केला नाही, केला होता नाही, करेल, पर्याय क्रमांक तीन. ठीक आहे. ओके. भूतकाळ झालेला, आणतो, आणेल, आणतील, आणत असतील. काय आहे? भूतकाळात आणले. त्याने आम्हाला जेवायला आणले होते, आणले. ठीक आहे. दुसरा पर्याय. ओके, आले लक्षात? पॉज करा, लिहून काढा प्रश्न.
पुढचा जो घटक आपला राहील विरामचिन्ह, पण त्याच्या आधी आपण काय करू, एक दोन इंटरेस्टिंग उदाहरणं घेऊ. ठीक आहे, तर बघा याच्यामध्ये काय आहे, बघा उदाहरण सांगतो तुम्हाला. हे उदाहरण गाईडमध्ये पान नंबर शेहेचाळीस वर सुद्धा सापडेल. स्वच्छ भारत हे सर्वांचे स्वप्न पूर्ण होईल. दोन हजार वीस सालचा प्रश्न आहे, दोन हजार वीस सालामधला प्रश्न आहे. ठीक आहे, स्वच्छ भारत हे सर्वांचे स्वप्न, स्वच्छ भारत हे सर्वांचे स्वप्न स्वप्न पूर्ण होईल, पूर्ण होईल. बघा काय आहे याच्यामध्ये, भूतकाळी रूप कोणते, खाली पर्याय देतो. झाले, झाले आहे, आहे त, तिसरं होते आणि चौथं होऊ दे. काय शोधायचे याच्यात तुम्हाला? भूतकाळी रूप कोणतं शोधायचे? भूतकाळी, जी क्रिया झालेली आहे असं उत्तर शोधायचं. स्वच्छ भारत हे सर्वांचे स्वप्न पूर्ण, पूर्ण काय भूतकाळ बघा काय उत्तर येईल, झाले. आले लक्षात? ठीक आहे, चला आणखी एक उदाहरण वर्तमान काळी याच्यामध्ये बघा, बसत असे, बसत असतो, बसला की बसला होता. मग बसत असतो, काय येते? बसत असतो. ठीक आहे, काय हरकत नाही. तुम्हाला घटक समजला असेल. आपण बरेच उदाहरणं आणि त्याच्यावरती सराव संच सुद्धा बघितले. घटक आवडला नक्की लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा, आपल्या मित्रांनाही कळवा. ठीक आहे, थांबतोय, धन्यवाद, गुड डे.